खेड तालुक्यातील अनधिकृत रिसॉर्टवर महसूल अधिकारी पार्टी करत असल्याचा मोठा खुलासा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. त्यांनी सोशल मीडिया एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटरवरती पुणे लाईव्हने सर्वात आधी उजेडात आणलेले काही व्हिडिओ आणि फोटो शेअर केले आहेत. पोस्टमध्ये त्यांनी पुणे जिल्ह्यातील खेडमध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची पार्टी रंगली आणि त्यात उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी अनिल दौंडे आणि तहसीलदार ज्योती देवरे डान्स करत सहभागी झाले असं म्हटलं आहे. त्यामुळे भामा आसखेड धरणावरील हे अनधिकृत रिसॉर्ट आणि त्यावर झालेली रंगारंग पार्टी हा विषय पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. दरम्यान आता यावर खेडचे प्रांताधिकारी अनिल दौंडे यांनी खुलासा केलाय. विधानसभा निवडणुकीत चांगलं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कामाचे कौतुक व्हावे या अनुषंगाने या पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सर्वांनी हा आनंद व्यक्त केला असल्याचा खुलासा प्रांताधिकारी अनिल दौंडे यांनी केला आहे. प्रांत दौंडे यांनी पुढे सांगितले की या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये प्रशासनातील सर्व विभागातील जमलेले होते. सदर कार्यक्रमाच्या दरम्यान एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये वेगवेगळे कलागुण कर्मचारी अधिकारी दाखवत होते. त्यानुसार तो कार्यक्रम पार पडला. त्यानंतर शेवटी सर्वांनी आनंद व्यक्त करण्यासाठी डान्स केला. सदरच्या अनधिकृत बांधकामाबाबत दौंडे म्हणाले की त्या ठिकाणी जे बांधकाम आहे त्यावर महसूल विभागामार्फत काही बिनशर्त आकारणी दंड आहे. तो दंड एकूण बारा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये एवढा दोन हजार चोवीस सालचा आहे. तो वसूल करण्यात आलेला आहे. बांधकामाच्या बाबतीत पी एम आर डी ए कडून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. दरम्यान प्रशासनाच्या या खुलाशानंतर अनेक प्रश्न नव्याने निर्माण झाले आहेत. सदरची पार्टी जर अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी होती तर त्यामध्ये या अनधिकृत रिसॉर्टचे मालक अधिकाऱ्यांच्या समवेत धांगडधिंगा डान्स करताना कसे काय व्हिडिओमध्ये दिसतात असा प्रश्न विचारला जात आहे. या रिसॉर्टचे भाडे ऐंशी लाख ते एक कोटी असल्याचे सांगण्यात येते. मग हे बिल कोणत्या दानशूर व्यक्तीने अदा केले? सदरच्या भामा आसखेड धरणात भराव टाकून उभारलेल्या अनधिकृत रिसॉर्टवर पार्टीसाठी काही प्लॉटिंग व्यवसाय करणारे मोठे मासे देखील उपस्थित असल्याची जोरदार चर्चा खेड तालुक्यात सुरू आहे. या अनधिकृत रिसॉर्ट चालकांचे आणि त्यांच्या छुप्या समर्थकांचे हात वरपर्यंत पोहोचले आहेत. आजवर या अनधिकृत रिसॉर्टबाबत ज्यांनी आवाज उठवला त्यांची तोंडे वेगवेगळ्या प्रकारे पैसे, ठेके, भागीदारी देऊन बंद करण्यात आले. याबाबत माध्यमात बातम्या येऊ नयेत याची पद्धतशीर योजना आखली गेली. काही पत्रकारांनी धाडसाने केलेल्या बातम्या प्रसिद्ध होणार नाहीत याची दक्षता घेतली गेली. त्यामुळे याबाबत सातत्यपूर्ण पाठपुरावा झालाच नाही. मात्र तरीही हा विषय आता चव्हाट्यावर आला आहे. त्यातच आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी याचा पर्दाफाश केल्याने पुढील काळात तरी या अनधिकृत रिसॉर्टवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.